नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपला एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जी फवारणी करणार आहे मित्रांनो, ती करणार आहे आपल्या कपाशीवर आणि ही फवारणी मित्रांनो राहणार आहे पाचवी फवारणी. ठीक आहे मित्रांनो, चौथी फवारणीचा व्हिडिओ जे आपण आपल्या चॅनलवर जे पोस्ट केले आहे नक्की बघा. सगळ्यात पहिले सांगतो मला, ही मागची फवारणी आपण केली होती 29 ऑगस्टला आणि 29, 30, 31. ठीक आहे, तर आजची तारीख आहे 12 सप्टेंबर. ठीक आहे, 15व्या दिवशी जी आपण ही फवारणी करणार. आणि मित्रांनो तुम्हाला इतकं सांगतो की फक्त तुम्ही ही फवारणी करा आणि तुमच्या कपाशीची ज्या नंतर कंडिशन बघा, गॅरंटी देतो मित्रांनो, एक्स्ट्रीम जबरदस्त रिझल्ट मित्रांनो तुम्हाला या फवारणीचे येणार आहे. ठीक आहे, इतके मी तुम्हाला शुअरिटीने तुम्हाला सांगू शकतो. बघा तुम्ही आपल्या कपाशीची कंडिशन मित्रांनो बघा, या कपाशीला ज्या मित्रांनो आज बरोबर 80 दिवस जे आहे पूर्ण झालेले आहे आणि 80 दिवसाची तुम्ही ग्रोथ वगैरे सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. ठीक आहे, कशी वाटते तुम्हाला नक्की सांगा, खराब असो वाईट असो. कंडिशन दाखवतो काय रोगीटपणा काय आहे बघा इथे मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात जास्त तुम्हाला प्रादुर्भाव दिसणार तो म्हणजे पांढऱ्या माशीचा. ठीक आहे, सगळ्यात मेन. त्यानंतर जो पिवळा मावा आहे, ठीक आहे, आता इथे बघा, हा तुम्हाला दिसत आहे बघा इथं हा पिवळा मावा जो मित्रांनो खूप जास्त आहे, यामध्ये काळा मावा तर नाही आहे. आणि हा थ्रिप्स जो आहे मित्रांनो बघा, हा एकट दुक्कट जे तुम्हाला असे तुडतुडे बघायला मिळणार. त्यानंतर चौथा विषय म्हणजे यावर तुम्हाला अळीसुद्धा जे कुठे कुठे मिळणार, जे नॉन बीटी झाड आहे त्यावर तर खूपच आहे आणि नॉन बीटीचे झाड आहे मित्रांनो आपण ते काढलेले आहे. ठीक आहे, याचा सुद्धा मित्रांनो व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्कीच जो आहे तो आपण मी पोस्ट करणार. ठीक आहे, त्यानंतर जे आपण पोळ्यानंतरचा तो विषय आहे बोंडसडचा, त्यासाठी सुद्धा जे आपण या फवारणीमध्ये नक्कीच काम करणार आहे. ठीक आहे, म्हणून म्हणतो मित्रांनो तुम्हाला की ही जी फवारणी आहे खूप महत्त्वाची आहे. जरी तुम्ही अमृत पॅटर्नने कपाशी करत नसणार, ठीक आहे, पारंपरिक पद्धतीने जे शेती करणारे आहे ते सुद्धा मित्रांनो शेतकरी ही फवारणी तुम्ही नक्की एक वेळा तुम्ही ट्राय करा यार, नक्की ट्राय करा. तुम्हाला दाखवतो मी आता आपण औषध कोणते घेतले, चला तर मित्रांनो इथे बघा जे सध्या औषध टाकण्याची प्रक्रिया इथे चालू आहे मित्रांनो बघा. सगळ्यात पहिले तुम्हाला मेन गोष्ट म्हणजे अळीसाठी मित्रांनो तुम्हाला घ्यायचे ॲसिपेट. ठीक आहे, ॲसिपेट याचा अळीनाशक काम करणार आणि सोबतच जे आहे कीटकनाशक सुद्धा काम करणार. म्हणजे बघा कॉम्बिनेशनमध्ये याचं जे रिझल्ट्स आहे म्हणजे इमिडाक्लोप्रिड सोबत मोनो समजू शकता, फिप्रोनिल सोबत इतके जबरदस्त रिझल्ट आहे मित्रांनो ॲसिपेटचे, 75% SP form. ठीक आहे, 30 ग्रॅम तुम्हाला जे याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर इमिडाक्लोप्रिड आपल्याला घ्यायचं आहे. मागच्या फवारणीत तुम्ही मोनो घेतलं असेल तर यामध्ये इमिडाक्लोप्रिड घ्यायचा 10 ml. ठीक आहे, मोनो तुम्हाला घ्यायचा आहे 40 ml. या दोन्हीपैकी तुम्हाला एकच घ्यायचं हे लक्षात ठेवा. किंवा तुम्ही मागच्या फवारणीत मोनो घेतलं असेल किंवा इमिडाक्लोप्रिड घेतलं असेल, तुम्ही यामध्ये जे ॲक्ट्रा म्हणून जे थायमिथॉक्झन येते त्यामध्ये ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता 10 ग्रॅम. ठीक आहे, हे झालं मित्रांनो इमिडाक्लोप्रिड आणि ॲसिपेट. त्यानंतर जर थ्रिप्स असेल, लक्षात ठेवा थोड्या प्रमाणात जर थ्रिप्स असेल 25-30% 50%पर्यंत, तर तिथे तुम्ही जे आहे फिप्रोनिल तुम्ही 5% EC form हे तुम्ही घेऊ शकता. बघा याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे 40 ml. ठीक आहे, जर थ्रिप्स असेल तरच, थोडाफार असेल तर तुम्ही यांनीसुद्धा जे इमिडाने आणि यांनी जे कंट्रोल होऊन जाणार. त्यानंतर सगळ्यात मेन विषय अजून म्हणजे तो म्हणजे पांढऱ्या माशीचा. ठीक आहे, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप जास्त आणि तितकीच घातकसुद्धा आहे, आपल्याला वाटत नाही जितकी लहान आहे तितकीच घातकसुद्धा आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायचा मित्रांनो ॲसाटामाप्राईड. इथे बघा ॲसाटामाप्राईड 20% SP म्हणजे याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे 15 ग्रॅम, ठीक आहे. या स्टेजला तर 15 ग्रॅम तुम्हाला घ्यायचंच आहे. इथे बघा ॲसाटामाप्राईड हे झालं पांढऱ्या माशासाठी. त्यानंतर अजून सगळ्यात मेन विषय म्हणजे बघा आपण जे जे आपल्या कपाशीला लागतेच तेच आपले जे आपण औषध घेत असतो किंवा अमृत पॅटर्नमध्ये घ्यायला सांगते, ठीक आहे. कारण सगळ्या विषय जे आहे हे महत्त्वाचेच आहे. त्यातलाच एक म्हणजे बघा बोंडसळाचा विषय. तर त्यासाठी आपल्याला मित्रांनो ब्ल्यू कॉपर इतकं कंपल्सरी आहे की तुम्हाला सांगू शकत नाही मित्रांनो की इतकं महत्त्वाचं आहे सध्या हे ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड, ठीक आहे. तर याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे 30 ग्रॅम. मित्रांनो कंटिन्यू तुम्ही जे ब्ल्यू कॉपर तुम्हाला जे आता हे कंटिन्यू तुमच्या फवारणीमध्ये तुम्हाला हे घ्यायचं आहे. कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, प्रत्येक फवारणी जे तुम्ही हे औषध घेऊ शकता ब्ल्यू कॉपर, ठीक आहे. जास्त बोंड असेल, ठीक आहे, तर किंवा काळी जमीन असेल, आता आपली हलकी जमीन आहे, काळी जमीन असेल, बोंड जास्त असेल तर नक्कीच तिथे तुम्ही स्ट्रेप्टोसुद्धा घ्या ब्ल्यू कॉपरसोबत ॲज अ कॉम्बिनेशन म्हणून 3 ग्रॅम प्रति पंप. अशी पुढे येते बघा स्ट्रेप्टोसायक्लिनची, हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हे झाले औषध आपले. त्यानंतर याच्या व्यतिरिक्त तर काही आपण यामध्ये घेतलं नाही आहे, तुम्ही बघू शकता, ना टॉनिक नाही स्टिम्युलंट ना काही, ठीक आहे. म्हणूनच तुम्हाला सांगत आहे की इतकी प्रॅक्टिकल जे आहे हे नियोजन आहे अमृत पॅटर्नचं.
त्यानंतर सगळ्यात अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे फवारणी करताना जर तुम्ही स्वतः करत असेल तर नक्की जे तुम्ही चांगली फवारणी करणारच आहे. जर तुम्ही मजुराला सांगणार तर त्याला थोडं जे पटवून सांगा मित्रांनो की भाऊ थोडी फवारणी जे तुम्ही नक्कीच चांगली करा म्हणा, पूर्ण झाड जे आहे जवळपास जे आहे ओलं झालं पाहिजे, ठीक आहे, पूर्ण कव्हरअप झालं पाहिजे, तेव्हा तुम्हाला याचे रिझल्ट जे आहे नक्कीच चांगले मिळणार आहे. त्यानंतर वातावरणसुद्धा जे आहे चक्क पाहिजे. मित्रांनो माहिती कशी नक्की सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटू अशा एका प्रॅक्टिकल व्हिडिओसह. धन्यवाद.